मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर अशा महिला लाभार्थ्यांचा एक प्रॉब्लेम आहे. काही महिलांचे वडील नाहीत, काही महिलांचे पती नाहीत. मग eKYC करत असताना कोणत्या व्यक्तींचा आधार नंबर टाकायला पाहिजे या संदर्भातील भरपूर अशा महिलांकडून प्रश्न विचारला जात आहे. कमेंट सुद्धा भरपूर लाभार्थ्यांचे आलेले आहेत. व्यवस्थित माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. लाडकी बहीण योजना यामध्ये ज्या महिला पात्र आहेत अशा सर्व पात्र महिलांना eKYC बंधनकारक ठेवण्यात आलेली आहेत. ज्या महिला eKYC करतील अशाच महिलांना लाभ दिला जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी प्रश्न येतोय, ज्यांचे वडील किंवा पती नाहीत, ज्या बहिणी लाडकी बहीण योजनेमध्ये अर्ज करत असताना अविवाहित होत्या, त्यानंतर त्या विवाहित झाल्या आहेत, मग अशा व्यक्तींनी कोणाचा आधार नंबर टाकायचा आहे हा सुद्धा प्रश्न येतो. काही महिलांचे वडील निधन झालेले आहेत, त्यानंतर काही महिलांचे पती निधन झालेले आहेत, मग अशा वेळी नेमकं कोणाचा आधार नंबर टाकायचा हा प्रश्न 100% भरपूर अशा महिलांना येतोय. मग आपण आता यावेळी eKYC करत असताना ऑप्शन सुद्धा देण्यात आलेला नाही की त्यांना जो काही पर्यायी आहे कोणाचा आधार नंबर टाकायचा हा सुद्धा ऑप्शन नाही. सध्या तरी आपण या संदर्भात काही माहिती देऊ शकत नाही. जेव्हा राज्य सरकारच्या माध्यमातून अपडेट येईल, तुमचा एकच नाही आहे तर भरपूर अशा लाभार्थी महिलांचा हा प्रॉब्लेम आहे. जेव्हा या संदर्भात अधिकृत माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून येईल तेव्हा नक्की आपण अपडेट घेऊया किंवा अंगणवाडीच्या मार्फत सुद्धा तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित अपडेट घेऊ शकता किंवा eKYC कशा पद्धतीने करायचा या संदर्भात त्यांना विचारणा सुद्धा करू शकता. तहसील कार्यालयाच्या माध्यमातून असेल, पंचायत समितीच्या माध्यमातून असेल, तुमची दखल घेतली जाईल आणि त्यानंतर eKYC यशस्वीरित्या तुमची कंप्लीट केली जाईल. ही एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. चुकीचे eKYC करू नका, व्यवस्थित पद्धतीने अचूकरित्या eKYC करा, कन्फर्म तुम्हाला लाभ मिळून जाईल. ही एक महत्त्वपूर्ण माहिती असल्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.